हॅलो, तुमचं मनीषा सिक्रेट रेसिपीमध्ये खूप स्वागत आहे. आणि जर ऐन वेळेवर कुठे जाण्याचा प्रोग्राम जर बनला असेल तर तुम्ही पराठे बनवू शकता, आलू जर असतील घरात तर. तर त्यासाठी मी घेते आहे कुकर आणि कुकरमध्ये हे जे आलू आहे ते या पद्धतीने 4 थापा करून घेते मी एका आलूच्या आणि ते शिजून घ्यायचे आपल्याला. खूप छान आणि टेस्टी होतात ते पराठे. आणि जर लहान मूल पाणी टाकून शिजून घेऊयात आपण हे. यामध्ये पाणी घालायचं आहे आणि कुकरची शिट्टी घालून शिजायला घालायचं आहे हे. आता मी गॅस पेटवून घेतलेला आहे आणि हे कुकर इथे ठेवून घेतलेलं आहे. आता हे बघू शकता, तुम्हाला मी दाखवते पूर्ण. कुकर शिजायला ठेवून घेतलेला आहे मी. 10 मिनिटांमध्ये कुकर शिजून होईल. बटाटे हे छान उकडले जातात तोपर्यंत. तर तोपर्यंत बाकीची प्रोसेस करून घेऊया आपण. तर मी इथे जे पण नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पराठ्यांसाठी मी 2 कांदे घेते आहे.
चॉकबोर्ड आणि कांदा. न्यू व्ह्युअर्स असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कमेंटही करू शकता तुम्ही. तर खूप छान रेसिपी आहे ही, नक्की ट्राय करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे मला नोटिफिकेशनसुद्धा मिळत राहील. कांदा मी एकदम बारीक चिरून घेणार आहे, तुम्ही बघा आता एकदम छान अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे, फाईन चॉप. इथं मी 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहे. ऐन वेळेवर जर तुम्हाला प्रश्न पडला असेल, सकाळी सकाळी वेळेवर कधी कधी कसं होते ना, सकाळी सकाळी कुठे जाण्याचा प्रोग्राम हा रात्रीला ठरतो, त्यामुळे तुम्ही जर बटाटे असतील घरामध्ये तर तुम्ही पराठे करून घेऊ शकता सोबत खायला. तर हे पराठे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, म्हणजे दुसरं काहीच नाही आहे. पराठ्यांसोबत तुम्ही म्हणजे काही करायची गरज नाही, सकाळी सकाळी धावपळ व्हायची गडबडच म्हणजे गरजच नाही आहे. तुम्ही हे पराठे दह्यासोबत म्हणजे दही विकत रस्त्याने जाताना कुठेही जाणार तेव्हा रस्त्याने जाताना दही विकत घेता येते, म्हणजे धावपळ होण्याची गरजच नाही आहे. तर आता माझाही तसाच प्रोग्राम ठरला आहे वेळेवर, तर मग काय बनवायचं वेळेवर, म्हणून मी पराठे बनवत आहे. आणि जे कोणी नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि लाईकसुद्धा करा. कांदा तुम्ही बघू शकताय मी किती फाईन चॉप करते, एकदम बारीक होतोय कांदा, खूपच छान बारीक होतोय कांदा. तर थोडंसं कोथिंबीर घ्यायचं आहे, यामध्ये तुम्ही आमचूर पावडर, थोडंसं मीठ, तर मी कोथिंबीरसुद्धा घेते आहे. जे कोणी नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. थोडासा कोथिंबीर घेते मी, तुम्ही बघू शकता. कांदा बाजूला करून घेते मी आणि कोथिंबीर चिरून घ्यायचा आहे छान मस्त. कोथिंबीरसुद्धा बारीक चॉप करून घ्यायचं आहे. जर अवेलेबल असेल तुमच्याजवळ, जर कढीपत्ता घरामध्ये असेल तर तुम्ही कढीपत्ता घेऊ शकता, पण जर नसेल तर ठीक आहे, असेही छान लागतात. बघा आता कोथिंबीरसुद्धा मी बारीक चिरून घेतलेला आहे. जे कोणी नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी चॅनलला पटापट सबस्क्राईब करत चला. काही वेळ नाही लागत. सकाळची कितीही गडबड असली, लवकरही जायचं असलं किंवा नाश्त्यालाही बनवायचे असले हे पराठे तर तुम्ही झटपट हे पराठे बनवू शकता. आलू शिजत आहे तोपर्यंत तुम्ही ही तयारी करून ठेवू शकता. आता मी कोथिंबीरसुद्धा चिरून ठेवलेला आहे, कांदा चिरून ठेवलेला आहे. आता मी हे जे कुकर आहे ते साईडच्या गॅसवर ठेवते आणि इथे मी याला फोडणी देऊन घेणार आहे अगोदरच. तर मी त्यासाठी घेते आहे कढाई आणि हा जो दुसरा गॅस आहे तो गॅस सुरू करते. हे जे कुकर आहे हे कुकर मी ठेवते इकडच्या गॅसवर. जोपर्यंत त्याला शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण इथे फोडणी देऊन घेऊयात. गॅससुद्धा मी थोडासा समोर घेते कारण तुम्हाला दिसायला हवं ना, त्यामुळे. ठीक आहे, अगदी व्यवस्थित दिसतंय ना आता. ठीक आहे, तर आपण देऊन घेऊयात आता फोडणी. घेते एक सराटा आणि आता या सराट्याच्या साहाय्याने आपण घेऊयात, करूयात त्याची तयारी. इथे तुम्ही यामध्ये शोप घालू शकता, चाट पावडर, चाट मसाला यूज करते मी. थोडासा गरम मसाला जर घालायचा असला तर गरम मसालाही घालू शकता किंवा सिंपल सिंपल जर तुम्ही लहान मुलांसाठी करत असाल तर थोडासा कांदा, जिरं, मोहरी आणि झालं बस. उकडलेले आलू त्यात घालून घ्यायचे आणि झालं तुमचं बॅटर तयार झालं. जे पराठ्यांचं बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. तर आता इथे मी कढई तापलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. थोडंसं अगदी जास्त तेलाचा वापर नाही, याला गरजच नाही जास्त तेलाची. आता अजून थोडंसं याला तपू द्यायचं आहे आणि आपण जिरे मोहरी घालून घेऊया. तर मी शोपसुद्धा काढून ठेवते. शोप घ्यायचे आहे. आपण जे जिरं मोहरी घालणार ना त्याच प्रमाणात शोपसुद्धा घालायची यामध्ये. तर इथे मी घालते जिरं, सॉरी मोहरी. हे आहे जिरं, हे आहे शोप आणि थोडंसं हिंग. हिंग हे आवर्जून घालायचं आहे. हिंगाने खूप छान टेस्ट येते पराठ्यांना. तर हिंग घातलेला आहे. आता गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि यामध्ये घालून घ्यायचा आहे कांदा. कांदा मी घालून घेतलेला आहे आणि आता कांदा घ्यायचा आहे परतून. छान अगदी लालसर रंग येईपर्यंत कांदा हा परतून घ्यायचा आहे. तर आता इथे कांदा हा रेडी आहे. कांदा हा तळण्यासाठी तळणं सुरू झालेलं आहे. त्याला खमंग थोडासा लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता छान रंग आलेला आहे. शिट्टीसुद्धा झालेली आहे. एक व्ह्युअर्स हे लाईव्ह येतात आणि विदाऊट सबस्क्राईब केल्याशिवाय चॅनलला सोडून जातात. तर चॅनलला सबस्क्राईब करत चला. जे कोणी नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. यामध्ये तुम्ही हिरवी मिरची ही घालू शकता. मी आता हा गॅस बंद करते कारण माझ्या लक्षात नव्हतं त्यामुळे. हिरवी मिरचीचं वाटण तयार करून घेते मी. थोडासा लसूणसुद्धा सोलून घेणार आहे मी, कारण लसणाशिवाय त्याला टेस्ट नाही. थोडासा गॅस पुढे घेते. थोडासा लसूण घेतलेला आहे मी. आता हा लसूण सोलून घ्यायचा आहे थोडासा, 4-5 पाकळ्या, आणि खूप छान टेस्ट येते याला. खूप टेस्टी होतात हे आलूचे पराठे. क्रंची टेस्टी खूप भारी लागतात खाण्याला, लहान मुलांना तर खूप आवडतात. विशेष म्हणजे तिसरी 3 शिट्ट्या झालेल्या आहे आणि ऑलमोस्ट आपली प्रोसेस ही रेडी झालेली आहे. आता फक्त फायनल थोडंसं राहिलेलं आहे. नवीन व्ह्युअर्सने चॅनलला सबस्क्राईब करावे. आणि तुम्ही बघू शकता कांदा हा झालेला आहे. लसणसुद्धा मी थोडासा सोलून घेतलेला आहे. 4-5 पाकळ्या, अजून 4-5 पाकळ्या हा सोलायच्या आहे. कारण काय आहे ना, बाई म्हटलं की बायांच्या मागे खूप धावपळ असते. स्वयंपाकच नाही तर घरातली जी बाकीचीही कामं बाईला पूर्ण करावीच लागते. सर्वच बाहेर जायचं म्हटलं तर बाईला सर्वच कामे पूर्ण करून जावं लागतात घरातून. कारण जर कामे राहिलीसुद्धा तरी ती आल्याच्या नंतर त्या बाईलाच कंप्लीट करावी लागतात ती. त्यामुळे आणि बाहेरून कुठून जर बाहेर आपण गेलो कुठे फिरायला कुठेही, तर जी राहिलेली कामं आहेत ती तिथून त्यामुळे तुम्ही जर या पद्धतीने जर भांडेसुद्धा कमी पडतात, भांडेही नाही पडत आणि लवकर आवरून होते सकाळी सकाळी. जर प्लॅन झालाच असेल कुठे जाण्याचा किंवा करणार असाल तर तुम्ही ही रेसिपी म्हणजे आलूचे पराठे नक्की बनवा. यामध्ये लसूण सोलून झालेला आहे. लसूण हा जो बाकीचा जो लसूण आहे तो मी आता काढून घेते. यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे थोडीशी.
आता हे 4-5 लसणाच्या पाकळ्या छान ठेचून घ्यायचं आहे. हे खूप छान टेस्ट येते यामुळे. नक्की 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 हिरव्या मिरच्या ह्या घालायच्याच यामध्ये. जर नसतील तुमच्याकडे तर घेऊन यायच्या, अवेलेबल करायच्या, कारण या हिरवी मिरची आणि जे लसण आहे हा या पद्धतीनं ठेचून घ्यायचा आहे. जाडसर ठेचला तरी चालेल. जो कुकर आहे तो बंद करून घेते, कारण शिट्ट्या ह्या 3 ते 4 शिट्ट्या झालेल्या आहे ऑलमोस्ट आणि आलू हे शिजून झालेले आहेत लगभग. खूप भन्नाट रेसिपी तयार होणार आहे, तुम्ही बघाच आता. छान ठेचून घ्यायचं आहे, याला बारीक ठेचून घ्यायचं आहे, म्हणजे जास्तही जाडसर नाही ठेवायचं, मीडियम जाडसर असलं तर चालते, कारण नाहीतर हे पराठ्यामध्ये एखाद्या घासालाच तिखट लागेल, त्यामुळे याची काळजी घ्यायची आहे. ठेचताना हे थोडंसं जास्त ठेचायचं आहे. आता हे मिक्सरमध्येही ठेचता आलं असतं, पण मिक्सरची जी टेस्ट आहे ती वेगळी आणि असे ठेचून जे आपण तयार करणार ना त्याची टेस्ट वेगळी, खूप वेगळी टेस्ट येते. आपण म्हणतो की काय तर बारीक तर करायचं आहे, मिक्सरने करो किंवा खलबत्त्यामध्ये करो, तर पण फरक हा असा आहे की टेस्ट वेगळी येते. मिक्सरची टेस्ट वेगळी, मिक्सरमध्ये बारीक केलेल्या मिश्रणाची टेस्ट वेगळी आणि ही अशी केलेली बारीक केलेली टेस्ट वेगळी, तर खलबत्त्यामध्ये ठेचून केलेली टेस्ट वेगळी. आता हे जे मिश्रण आहे हे आपण कांदा आणि लसणचं हे यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता बघाच तुम्ही किती छान टेस्ट येणार या पराठ्यांना. आता मी गॅस सुरू करणार, कारण मी गॅस बंद केला होता. कांदा थोडासा तळल्यानंतर, थोडासा म्हणजे अगदी थोडासाच झाला होता तो. कुकर पण थंड होते तोपर्यंत. कुकरमधली हवा काढून घेऊयात आपण.
आता एकदम फुल गॅसवर याला होऊ द्यायचं आहे. लसण मिरची जी आपण ठेचून घेतलेली आहे त्याने खलबिद्यामध्ये मेन म्हणजे त्याने खूप टेस्ट येते वेगळी. आणि पटापट चॅनलला सबस्क्राईब करत चला, कारण अशाच नवनवीन रेसिपींसाठी नवनवीन आता गॅस कमी करायचा आहे इथे आणि याला या स्टेजवर आल्याच्या नंतर या गॅस कमी करून घ्यायचा आहे. आणि हा जो लसण आणि हिरवी मिरची आहे ही आपोआप होते, ही थोडीशी बारीक म्हणजे तळल्या जाते. आता कुकरचं झाकण उघडून घेऊया आणि आलू मी दाखवते तुम्हाला कुठपर्यंत शिजलेले आहे. तुम्ही बघा, आलू अगदी छान शिजलेले आहे. आता मी हे पाणी काढून घेणार आहे आलूमधलं. आता हे ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. यामध्ये थोडासा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे आणि हळद घालायची आहे अर्धा चमचा आणि थोडीशी अजून. जर तिखट तुम्हाला घालावंसं वाटत असेल तर तिखट घालायचं आहे थोडंसं चवीनुसार. आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आता याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत हे थंड होतं तोपर्यंत आपण आलू सोलून घेऊया. हे जे आलू आहे ते सोलून घेऊयात आपण. तर अगदी आलू हे खूप गरम गरम आहेत, तर तुम्ही चाकूच्या सहाय्याने किंवा चिमट्याच्या सहाय्याने घेऊ शकता. पण मी सुद्धा चाकूनच घेते, कारण मला सुद्धा गरम लागतं इथे हाताला.
जास्त उकडले गेलेत. थोडंसं अजून एक शिट्टी कमी घेतली असती तर कमी उकडले गेले असते, पण काही प्रॉब्लेम नाही आहे. अशा वेळेला काय करायचं, जर बटाटे जास्त उकडले असतील किंवा एक शिट्टी जास्त झालेली असेल बटाट्यांना, तर अशा वेळेला जेव्हा आपण ते जे पीठ भिजवणार ते पीठसुद्धा थोडंसं पातळ भिजवायचं, कारण घट्ट जर पीठ भिजवणार आणि हे जे <coughs> पराठ्यांचं जे बॅटर आहे ते पातळ होणार, कारण जास्त आलू उकडल्यामुळे ते ऑब्वियसली ते पातळ होणार, म्हणजे असं थोडंसं असं पातळसर होईल. तर याची काळजीच तर घ्यायची आहे आलू उकडताना, नाहीतर जास्त झालं तर काही प्रॉब्लेम नाही आहे. आलू जेव्हा पीठ भिजवणार तुम्ही पीठ भिजवतानाही आलूची सिच्युएशन पाहून ते कमी जास्त करू शकता. तुम्ही कपडासुद्धा घेऊ शकता हातामध्ये, पण आता माझ्याकडे जे कपडे आहेत ते सध्या मला सापडत नाही आहेत गडबडीमध्ये आणि मला एवढा वेळ नाही आहे की आता मी लाईव्हमधून जाऊन कपडा शोधायला, त्यामुळे मी याच पद्धतीने हातावरच घेऊन करून घेणार आहे. सोलून याची जी साल आहे ते काढून घेते मी. किती छान आलू शिजलेले आहे आणि ही जी वरची साल आहे ती अलगद निघत आहे. त्याला जास्त वेळ म्हणजे गरम आहे तरीसुद्धा याला मला जास्त त्रास नाही होते, लगेच एकदम एकाच याच्यामध्ये निघून जात आहे ओढल्याबरोबर त्याच्यावरची साल. त्यामुळे असं काही वाटत नाही आहे की आलू गरम आहेत म्हणून. <coughs> झाले आता आलू उकडून, सॉरी, आलूची सर्व आलूंची साल काढून झालेली आहे. एक राहिला आहे ना, एकच राहिला आता झालं. काही नाही, आता यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार आणि झालं, मिक्स करून घ्यायचं आहे कढई खाली घेऊन. खूप छान टेस्टी, व्हेरी टेस्टी झालं. आता हा जो कोथिंबीर आहे हा मी कढईमध्ये घालून घेते आहे. चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. तर मीठ कढईमध्येच घालून घेते मी अगोदरच. आता आपल्याला गॅस पुढे नाही सरकवायचा आहे, आपल्याला आता इथे कढई खाली घ्यायची आहे आणि हे जे आपण आलू घेतलेले आहे सोलून ते यामध्ये घालून घ्यायचे आणि अगदी छान पकडून घ्यायचं आहे कढईने, सॉरी चिमट्याने, आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर हीच प्रोसेस तुम्ही म्हणजे याच्यासाठीही बनवू शकता, समोशांसाठी किंवा आलू वड्यांसाठी. किती छान मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे बॅटर तयार झालेलं आहे. हे आलूचं स्टफिंग, आलूच्या पराठ्यांचं स्टफिंग हे रेडी झालेलं आहे. खूप छान, अगदी काहीच वेळ नाही लागला, झटपट झालं बनवून.
झालं, हे रेडी झालेलं आहे. आता हे झाकण ठेवून चला, बाय बाय.